आज आपण फणसाची पूरणपोळी करणार आहोत. आपण टम्म फुलणारी मऊ लुसलुशीत अशी फणसाची पूरणपोळी करणार आहोत. खायला खूप टेस्टी लागते. आता फणसाचा सीझन आहे तर नक्की तुम्ही फणसाची पूरणपोळी करून बघा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. पुरणपोळीसाठी इथे मी 1 कप चणा डाळ घेतलेली आहे. कप आहे तो फुल भरून घेतलेला आहे. वजनी प्रमाण बोललात तर ते पाव किलो आहे. तिला साफ करून घ्यायची आणि एक 2 ते 3 वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची. डाळ मी ही स्वच्छ अशी 3 वेळा धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. मिठाचा अशी टेस्ट अशी डाळीमध्ये आली नाही पाहिजे, त्या पद्धतीनेच मीठ घालायचं आणि डाळ आपल्याला चांगली व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची. तुम्ही पाहिजे तर ही डाळ आहे ना ती कुकरमध्ये पण शिजवू शकता. कुकरला एक 5 शिट्या काढायच्या म्हणजे डाळ चांगली व्यवस्थित शिजल्या जाते. हा जो डाळीवरती पेस्ट आलेला आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. डाळ आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची. अधूनमधून तिला अशी थोडीशी मिक्स करायची. इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे, म्हणजे पाव किलोला थोडासा कमी असा गूळ आहे. तुमचे जर गरे जर पचपचीत असतील ना तर तुम्ही पूर्ण पाव किलो घ्यायचा आहे. माझे गरे गोड आहेत म्हणून मी इथे पाव किलोला थोडासा कमी असा गूळ घेतलेला आहे. इथे मी फणसाचे गरे घेतलेले आहेत. हे माझे बारक्या फणसाचे गरे आहेत. तुमचे काप्या फणसाचे गरे असले ना तरी पण चालतील. त्याच्यातले आपल्याला बी काढून घ्यायचे आहे. माझे जरा हे पातळवालेच आहेत, त्याच्यामधले आपल्याला अशी ही बी काढून टाकायची आहे आणि फक्त आपल्याला असे गरे घ्यायचे. अशा पद्धतीने आपण या गऱ्यांमधल्या आटल्या आहेत ना त्या काढून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये हा पातळ असा असतो ना तो पण आपल्याला काढून टाकायचा आहे. आपण वजन करून इथे 150 ग्राम गरे घेणार आहोत, पण त्या गऱ्यांमधल्या आपण बिया आहेत त्या काढून टाकलेल्या आहेत. आपली पाव किलो डाळ आहे, त्याच्यासाठी इथे मी 150 ग्राम गरे घेतलेले आहेत, म्हणजे 1 कप गरे आहेत. त्याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आपल्या या गऱ्यांची पेस्ट आहे ती करून झालेली आहे. अशी एकदम बारीक अशी करायची, पाणी घालायचं नाहीये, असेच आपल्याला गरे वाटून घ्यायचे. आपली डाळ आहे ना ती चांगली व्यवस्थित अशी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, अशी चांगली शिजली पाहिजे. ही डाळ आहे ती आपण आता चाळणीत ओतायची, म्हणजे त्याच्यातलं पाणी आहे ना ते निघून जाईल. डाळीतलं पाणी नितळलं आहे, त्यांना परत आपण कढईत काढून घ्यायची आणि तिला आपल्याला मॅश करून घ्यायची. गरम गरम असताना करायची म्हणजे पटकन बारीक होते. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे, पाव किलोला थोडासा कमी आहे, आणि मिक्स करून घ्यायचं. जसं आपलं गूळ गरम होत जाईल ना तसा तो पातळ होत जाईल. त्याच्यामध्ये आपला हा फणस वाटून ठेवलेला आहे ना ते घालायचं आणि मिक्स करून घ्यायचे. आपल्याला चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला सतत मिक्स करायचं आहे. इथे मी 150 ग्राम गरे घातलेले आहेत, बिया काढून म्हणजे आटला काढून. तुम्ही जास्तीत जास्त इथं 200 ग्राम गऱ्यांचा पण वापर करू शकता. असा आपला पलिता उभा राहिला ना की आपण समजायचं की आपलं पुरण आहे ते तयार झालेलं आहे. गॅस बारीक करायचा.
त्याच्यामध्ये एक 3 चिमूटभर अशी सुंठची पावडर आहे, 2-3 चिमूटभर जायफळची पावडर आणि अर्धा चमचा वेलची पावडर. वेलची पावडर आहे ना उशिरा घालायची, म्हणजे चांगलं सारणाला ना सुवास येतो मस्त पैकी. आपलं पुरणपोळीचं सारण तयार झालेलं आहे, मस्त असा सुवास पण सुटलेला आहे. गॅस बंद करायचा आणि ह्याला आपल्याला मिक्सरमध्ये तरी वाटून घ्यायचं आहे, नाहीतर पुरण यंत्रात वाटा, नाहीतर चाळणीमध्ये तरी वाटून घ्यायचं आहे. मी ह्याला चाळणीमध्येच वाटून घेणार आहे. ह्या चाळणीमध्ये डाळ आहे ना ती पटकन वाटली जाते, गरम गरम वाटायची आणि असं आपल्याला ग्लासाने मिक्स करायचं, म्हणजे पटकन अशी वाटल्या जाते ती. आपलं पुरण आहे ते तयार झालेलं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं वाटून झाल्याच्या नंतर. असं पुरण बनवून तुम्ही जरी फ्रीजमध्ये ठेवलेत आणि दुसऱ्या दिवशी जरी बनवलेत ना तरी पण चालेल. आणि ह्याचे एकसाथ जर तुम्ही गोळे करून घेतलेत ना तर पोळ्या करायला पण बऱ्या पडतात, पटपट पटपट होतात. पुरणपोळीसाठी आपण पीठ मळणार आहोत, त्याच्यासाठी मी ते ह्या कपाच्या मापाने 1.25 कप असा मैदा घेतलेला आहे आणि पाव कपपेक्षा थोडं जरा जास्त असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याला चाळून घ्यायचं. त्याच्यामध्ये छोटा पाव चमचा मीठ घालायचं चवीप्रमाणे, जास्त घालायचं नाही, थोडंच घालायचं. मिठाची टेस्ट आली नाही पाहिजे अशा पद्धतीने मीठ घालायचं. आणि 1 पिंच हळद घालायची, म्हणजे पोळीला चांगला कलर येतो. याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे फक्त गव्हाच्या पिठाचे पण करू शकता पोळ्या, किंवा फक्त मैद्याच्या पण करू शकता, किंवा दोन्ही अर्धा अर्धा घेऊन पण तुम्ही पोळ्या बनवू शकता. थोडं थोडं पाणी घालून आपण मऊसूत असं पीठ मळून घेणार आहोत. पीठ आपल्याला एक 4 ते 5 मिनिटाचं मळून घ्यायचं आहे. पाण्याचा हात घेत घेत हे पीठ आहे ते मी एक 5 मिनिटाचं मळून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळणार ना तेवढी तुमची पोळी आहे ना ती मऊ लुसलुशीत होणार आहे. म्हणून पीठ मळायला कंजूशी करायची नाहीये. पीठ आपलं मळून झालेलं आहे, त्याला मी अजून तेल लावलेलं नाहीये. आता मी त्याला तेल लावणार आहे. त्याच्यामध्ये मी मोठा 1 चमचा तेल घालणार आहे. तेलाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता, पण पूर्ण पिठाला ना चांगलं तेल लागलं पाहिजे. म्हणून असं पीठ रुंद करून घ्यायचं आणि मगच ते चांगलं मळून घ्यायचं. आपलं मऊसूत असं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. ते 10 मिनिटं हे पीठ आहे ते चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर ह्याला झाकून पण ठेवू शकता, सारणाच्या आधी पण पीठ मळून ठेवू शकता, किंवा तुम्ही लगेच पण पोळ्या करू शकता. मी तर लगेचच पोळ्या करते याच्या. पोळी लाटायसाठी इथे मी मैदा घेतलेला आहे, पोळीला लावण्यासाठी तूप घेतलेलं आहे. त्यातल्याच पिठाची एक गोळी घ्यायची, थोडंसं हाताला आपलं तेल घ्यायचं आणि तिची अशी पारी करून घ्यायची. आपला पुरणाचा एक गोळा घ्यायचा आणि हे पीठ आहे ना वरचं ते असं अंगठ्याने खाली करत जायचं आणि ह्या सर्व बोटाने हे आतलं सारण आहे ना ते आतमध्ये दाबत जायचं. तर तुम्हाला वाटलं हे आपलं जास्त जाड आहे म्हणून तर थोडंसं पीठ ह्यातलं काढून टाकायचं.
आणि हे दाबून घ्यायचं, त्याला पीठ लावून घ्यायचं आणि पोळपाटाला पण थोडंसं पीठ चोळून घ्यायचं, म्हणजे कुठं ओलावा असेल ना थोडासा तर तो निघून जातो. आणि तोच हात आपण लाटण्याला पण लावणार आहोत पिठाचा. आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. वाटलं आपल्याला चिकटते म्हणून तर थोडंसं परत पीठ लावायचं. तुम्हाला जर ही पिठाची गोळी जर फिरवता आली नाही ना तर पोळपाट फिरवलं ना तरी पण चालेल. तुम्हाला जेवढ्या लहान मोठ्या लाटायच्या असतील ना तशी तुम्ही गोळी घ्यायची. तवा आपला गरम झालाय, त्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी आहे ना ती चिटकणार नाही. जे आहे वरून तूप सोडायचं थोडं आणि साईडनी पण तूप सोडायचं आणि तिला पलटी करायची. बघू शकता तुम्ही, गॅस मोठा करायचा. बघू शकता तुम्ही कशी आपली टम्म अशी फुलली आहे ती. पोळी म्हटल्याच्या नंतर तुपाचा वापर करायचा, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पोळीच्या कडा आहेत ना चांगल्या व्यवस्थित दाबून दाबून शेकवायच्या. जेवढी पोळी खरपूस भाजणार ना तेवढी खायला खूप टेस्टी लागते. गॅस बारीक करायचा. त्याचप्रमाणे आपण ही गोळी घेतलेली आहे तिची पारी करून घ्यायची, तिच्यामध्ये पुरण भरायचं. हे पीठ आहे ते वर करायचं, अशी वर करायची आणि जसं आपण मोदकाच्या पारीचं तोंड बंद करतो ना तसंच याचं पण तोंड बंद करायचं. तुम्हाला वाटलं जास्त पीठ आहे म्हणून तर तुम्ही काढू शकता. पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने लाटून घ्यायची. साईडने थोडंसं तूप सोडायचं, वरून पण तूप सोडायचं थोडंसं, म्हणजे वरची भाग आहे ना तो खाली चिटकत नाही. मग खालची बाजू आपली चांगली शेकलेली आहे, तिला पलटी करून घ्यायची. बघू शकता आपल्या पोळ्या कशा टम्म अशा फुलत आहेत त्या. अशी टम्म फुलली ना तरी फुटली तरी चालेल, पण साईडच्या कडा चांगल्या शेकवायच्या दाबून दाबून. अशा प्रकारे आपण सर्व पोळ्या आहेत ना त्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्या सर्व पोळ्या आहेत त्या करून झालेल्या आहेत. आवडल्या तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.